नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आलू पराठा कसा करायचा तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघा. तर हे आता मी बटाटो घेतलेले आहेत. हा बटाटो उकडून घेतलेला आहे. आता ह्याचे आपण सालं काढून घ्यायचे आहेत. आता उकडलेला बटाटो आपण सोलून घेतलेला आहे. त्याच्यासाठी साहित्य बघा, ह्या मिरच्या पाच सहा आहेत आणि लवंग पाच सहा लवंगा घेतलेल्या आहेत, थोडासा दालचिनीचा तुकडा, बारीक चिरलेला कांदा एक घेतला आहे आणि ही आले लसणाची पेस्ट आहे आणि ही कोथिंबीर बारीक केलेली आहे. तर हा बटाटो आता आपण किसून घ्यायचा आहे किसणीवरती. आता आपण बटाटो हा किसणीनं किसून घेतलेला आहे, कारण किसल्यानंतर एक जीव सारखं होतो आणि गुठळ्या राहत नाहीत, म्हणून आपण किसणीनं किसून घ्यायचं आहे. आता त्याला आपण फोडणी द्यायची. ही तीन चमचे ही धनापूड घेतलेले आणि हे आले लसणाची पेस्ट बारीक करून घेतलेले आहे. हा फोडणीसाठी कांदा चिरलेला आहे. आता आपण फोडणी टाकून घ्यायचं आहे आणि पुरणासारखं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता ते आता हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. तर हे आता मिरच्यांची आपण अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर तिखट पाहिजे असलं तर तुम्ही तुम्हाला कशा तिखट पाहिजे असतील त्या पद्धतीने वापरा, कमी किंवा जास्त. आणि त्याच्यासाठी हे सगळं साहित्य आहे. हा आता बटाटो आपण बारीक किसून घेतलेला आहे. ही मिरची बारीक केलेली आहे, लवंग दालचिनीची बारीक पेस्ट केलेली आहे. इथं मीठ घेतलं आहे फोडणीसाठी आणि ही धनापूड आहे, जिरं, मोहरी, आले लसणाची पेस्ट एकत्रच केलेली आहे आणि इथं कांदा चिरलेला आहे. हा कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन तीन पळ्या तेल तापत ठेवलेलं आहे बारक्या छोट्या. तेल कडलं की जिरं मोहरी टाकायची आहे आता त्याच्यामध्ये. जिरं मोहरी तडतडली की कांदा घालायचा. कांदा आणि बारीक कढीपत्ता केलेला ते घालायचा, कारण बारीक कशाबद्दल करायचा म्हणजे एक जीव होतोय. मोठी पानं घातली तर मग ते एक जीव होत नाही, म्हणून बारीक करून घ्यायचा. कांदा आता आपला भाजलेला आहे. आले लसणाची आणि लवंग दालचिनीची पेस्ट आपण टाकून घ्यायची आहे. आता आता मिरची पेस्ट घालून घ्यायची. जरासं पान तुट होईपर्यंत एक दोन मिनिटं आपण हे मिश्रण परतून घ्यायचंय. जिरापूड एक चमचा टाकलेली आहे. लागणार आता बारीक मीठ तेवढा आपण टाकून घ्यायचंय. तुम्हाला म्हणजे कमी जास्त कसं पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मीठ घालू शकता. आता हळद घालून घ्यायचे दोन चमचे.
आता कांदा हे सगळं मिश्रण आपलं भाजलेलं आहे. आता आपण बटाटो घालून एकसारखा हलवून घ्यायचं आहे. जशी बटाट्याची भाजी आपण परततो त्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. एक जीव झालं पाहिजे. हे मिश्रण आपण परतून घ्यायचं आहे. बटाटो त्याच्यामध्ये बारीक केलेला घातलेला आहे. एकसारखं मिश्रण आपण हे एक पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. आता हे जिरा पावडर आणि धना पावडर आपण वरून टाकून घ्यायचे आणि ते पण आता मिश्रण हलवून घ्यायचं एक दोन मिनटं एक जीव होईपर्यंत. आणि तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गरम मसाला वापरला तरीही चालेल, जे तुम्हाला त्यात काय आवडत असेल ते तुम्ही त्यात वापरू शकताय. तर अशा प्रकारे ही आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आणि आता कोथिंबीर हलवून घ्यायची आणि थोडी थंड करायला ठेवायची. तर आता थोडा वेळ आपण अशी कणिकही पंधरा वीस मिनटं मळून ठेवायची, म्हणजे चांगली भिजली की पराठे आपले मस्त मऊसूत असे होतात. पराठा म्हणजे लहान मुलांचा जीव की प्राण. अगदी त्यांना पराठा क डब्याला करून दिल्यानंतर ते खूप छान पद्धतीनं त्या दिवशी अगदी जेवत असतात. आणि पराठ्याबरोबर तुम्हाला खायला पाहिजे असले तर तुम्ही म्हणजे चटणी करू शकता खोबऱ्याची किंवा दही किंवा टोमॅटो सॉस आणि लोणचं यापैकी काहीही पराठ्याबरोबर असलं तरीसुद्धा पराठा खायला मस्तच होतो. आता असे छोटे छोटे मी उंडे तयार केलेले आहेत. जसं पोळीमध्ये आपण भरायला उंडा तयार करतो त्या पद्धतीने लांबट करा किंवा गोल करा, तुम्हाला जी कोणती पद्धत आवडत असेल त्या पद्धतीनं तुम्ही त्याचे उंडे गोल गोल करून ठेवायचे आहेत आणि कणकीचे पण गोल गोल गोळे बनवून ठेवायचे आहेत. तर हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या सर्व साहित्य आपण कसं कसं कोणत्या पद्धतीने वापरलं आहे ते तुमच्या पटकन लक्षात येईल. आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार सुद्धा ह्यात कमी जास्त काही ॲड करू शकता. आणि खूप छान पद्धतीने असा हा आपला पराठा तयार होतो. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे सारण आपलं थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे सारण थंडच होऊन द्यायचं आपल्याला गोल गोल गोळे करायला, म्हणजे हात भाजत नाहीत. थंड झाल्यानंतर आपण असे हे गोल गोल गोळे करून ठेवायचे आहेत. आणि जसं आपण म्हणजे तुम्ही पोळीमध्ये कसा पुरणाचा उंडा भरता त्या पद्धतीनं ही आपण हे उंडे ह्याच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत आणि वरून अगदी व्यवस्थित दाबायचे आहेत, नाहीतर जर आपला म्हणजे पराठा जर लाटताना फुटला तर व्यवस्थित होत नाही आणि पूर्ण लाटण्याला चिकटून बसतो. त्यामुळं अगदी अलगद आपण पिठामध्ये गोळा बुडवून घ्यायचा आहे. अगदी हळूवारपणे लाटायचा आहे, जास्त दाबायचं नाही. आणि आपण हळूवारपणे लाटल्यानंतर तो खूप छान फुगतो आणि जे आत आपण घातलेलं सारण जे आहे ते चारी बाजूला त्याच्यामध्ये आत राहतं, म्हणून तो आपण लाटताना व्यवस्थितच लाटून घ्यायचा आहे. आणि बाकीचे सुद्धा आपण गोळे बनवून ठेवायचे. आपले लाटून झाले तर लाटून आपण एका बाजूला ठेवायचे, म्हणजे आपल्याला पटकन ते भाजायला सोपं जातात आणि लाटून ठेवल्यानंतर. आणि या पद्धतीनं आता तुम्ही सर्व असे हे पराठे बनवून घ्यायचे आहेत. आता आपला तवा तापलेला आहे, तर तापलेल्या तवावरती थोडंसं आपण तेल टाकायचं आहे आणि हा आपण पराठा टाकायचा. पराठा टाकल्यानंतर गॅस थोडा आपण मोठा करायचा आणि थोडे थोडेसे बारीक असे बबल्स त्याला यायला लागले की आपण गॅस थोडा बारीक करायचा आणि मंद आचेवरच आपण पराठे भाजून घ्यायचे. लालसर झालेले पराठे खूप खमंग लागतात. तिकडं जोपर्यंत पराठा भाजतोय तोपर्यंत आपण इकडं दुसरा उंडा करून घ्यायचा आहे आणि तो उंडा आपण लाटायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही याच पद्धतीनं जरूर करा. आता हा पराठा आपला भाजून होतोय तोपर्यंत आपण दुसरा म्हणजे उंडा करून घ्यायचा आहे आणि दुसरा उंडासुद्धा आपण हळूच म्हणजे असा पिठामध्ये बुडवायचा आहे. आता हा पराठा बघा कसा टम फुगायला लागलेला आहे आणि आपण जिथून हवा जाते त्याच्यावरती आपण वरती उलातनं धरल्यानंतर हा एकदम मस्त अगदी पोळीसारखा फुगतो. आणि ज्यावेळी आपला टम पराठा फुगतो त्यावेळेला आपण गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरच आपण भाजायचा आणि दुसरा पराठा आपण आता लाटायला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण सर्व पराठे लाटून मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत आणि गरम गरमच मुलांना खायला द्या, त्याची टेस्ट सांगा आणि तुम्ही याच पद्धतीनं करून बघा कसा वाटला आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा व्हिडिओ जर आवडला तर. आणि तर अशा पद्धतीने ही माझे सर्व पराठे तयार झालेले आहेत. असे मी एक एक लाटूनही ठेवलेले आहेत. लाटलेले पराठेसुद्धा किती सुंदर दिसतात, आतून त्याचा सर्व मसाला आपल्याला दिसतो आणि हे भाजलेला पराठासुद्धा खूप छान दिसतो आणि मंद आचेवर भाजलेला खमंग कुरकुरीत असा हा पराठा अतिशय गरम गरम खायला चांगला लागतो. आणि तुम्ही त्याच्याबरोबर म्हणजे लोणी घेऊ शकता, पुन्हा दह्यासंग खाऊ शकता, म्हणजे त्याला अमुकच चटणी पाहिजे असंही काही नाही आणि कोरडाही खाल्ला तरीसुद्धा तो छानच लागतो. तर मस्तपैकी आपला असा हा पराठा तयार झालेला आहे. किती नाजूक दिसतो तो बघा. आणि आपण मंद गॅसवरच हा भाजायचा आहे आणि गरम गरमच खायला द्यायचा आहे. तर असे सर्व पराठे मी तयार करून घेतलेले आहेत.
आता हा एक पराठा आपला भाजतोय तोपर्यंत आपण दुसरा पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि लाटलेलेही पराठे किती नाजूक दिसतात ते बघा. आणि हे पूर्ण सर्व पराठे आपले असे भाजून तयार झालेले आहेत. कमेंटमध्ये नक्कीच सांगा आवडले का तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.